नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचे सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे तेवीस ऑक्टोबर आणि सकाळचे वाजलेले आहेत पाच आणि मी निघालो आहे गावाला, म्हणजेच मंडणगड ताम्हाणेला, माझ्या सासरवाडीला दिवाळीच्या सुट्टीसाठी फॅमिलीला घेऊन चाललो आहे, वाईफ आणि मुलाला. तर हा पूर्ण प्रवासाचा व्हिडिओ असणार आहे. तर बघूया आपल्याला प्रवासामध्ये काय बघायला मिळतंय. प्रवासाला सुरुवात झालेली आहे. सकाळचे वाजले आहेत पाच वाजून पाच मिनिटं आणि आपण आता डोंबिवलीच्या बाहेर निघत आहोत. पेट्रोल आपण कालच फिल केलेलं आहे, त्यामुळे टेन्शन नाही. आता नॉनस्टॉप जायचं आहे आपल्याला. आपण फक्त कुठेतरी ब्रेकफास्टसाठी होल्ड घेणार आहोत, पण तो अजून ठरला नाही कुठे घ्यायचा आहे. बघूया, इंदापूरपर्यंत कुठेतरी घेऊया. तर सकाळी निघाल्यामुळे आपल्याला बिलकुल ट्रॅफिक नाही भेटली आणि आपण मस्त फटाफट एक ऑलमोस्ट एक तासाभरात आपण पनवेलला पोहोचलेलो आहे ऑलरेडी. आता बघूया पुढे, तर आपल्याला कुठेच ट्रॅफिक नाही दाखवते टिल आपल्या डेस्टिनेशनपर्यंत, म्हणजेच मंडणगडपर्यंत. तर एकदम क्लिअर रोड आहे. तर जेवढं पटापट कव्हर करता येईल डिस्टन्स तेवढं आपल्याला पटापट कव्हर करायचं आहे. तर गाडी ड्राईव्ह करायला पण मजा येते. रस्ते पण आतापर्यंत एकदम मस्त होते. पनवेल क्रॉस झालेला आहे आपल्याला, डेपो मागेच गेलाय. हळूहळू उजाडायला सुरुवात झालेली आहे. आकाशामध्ये तांबडा रंग दिसतोय. सूर्योदय मे बी आता एक पाच दहा मिनिटात होऊनच जाईल. तर सूर्योदय होण्याच्या अगोदरच आपण पनवेल क्रॉस केलेलं आहे. तर आपल्या स्केड्यूल प्रमाणे आपण एकदम परफेक्ट टायमावर चाललेलो आहे. आता इथून आपण राईट घेत आहोत आणि पुढे जाऊन आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे की आपण मुंबई गोवा नॅशनल हायवेला टच होऊ. हे समोर आहे ते पनवेलचं डी मार्ट. दिवाळीसाठी पूर्ण लाइटिंग केलेलं आहे. आता हा घेतला आपण राईट, आता आपण घेत आहोत लेफ्ट आणि आपण प्रॉपर मुंबई गोवा नॅशनल हायवेला आता टच झालेलो आहोत. चला, आपला प्रॉपर मुंबई गोवा नॅशनल हायवेचा प्रवास चालू झालेला आहे. कोकणात आपल्या गावी किती वेळा पण जा, एक वेगळीच एक्साइटमेंट असते. तुम्ही स्वतःच्या प्रायव्हेट गाडीने जा किंवा ट्रेनने जा किंवा एस टीने जा, ट्रॅव्हल्सने जा, बट कोकणात गावी जाण्याची जी मजा असते ती नेहमीच असते लहानपणापासून. किती वेळाही आम्ही गावाला गेलो तरी ती एक्साइटमेंट तशीच असते गावाला जाण्याची आणि त्या गावाला जाणाऱ्या प्रवासाची.
मस्तच प्रवास चालू आहे. रस्त्यावर अजिबात ट्रॅफिक नाहीये किंवा धूळ माती नाहीये, वातावरण पण थंड आहे, मजाच येते ड्राईव्ह करायला. बऱ्याच दिवसाने मी एक म्हणतात ना प्रॉपर व्लॉग करत आहे. माझा लास्ट व्लॉग होता माथेरानचा, तो पण नक्की चेकआउट करा, एक महिन्यापूर्वी केलेला. बरेच दिवस व्लॉग करायला मिळत नव्हता, शॉर्ट्स भरपूर टाकले पण कामामुळे घराच्या बाहेर पडता आलं नव्हतं. आज फायनली दिवाळीच्या सुट्टीमध्ये आता को कोकणात चाललोय गावाला, तर त्याचा व्लॉग बनवतोय. जवळजवळ एक महिन्यानंतर मी लॉंग व्हिडिओ शूट करतोय, तर मजाच येते. पूर्ण हायवेवरती समोर धुकं पडलंय. ब्रेकफास्टला आत्ता तरी नाही थांबणार. माझा प्लॅन आहे की मॅक्झिमम डिस्टन्स कव्हर करायचा आणि मग ब्रेक घेऊया. एक साधारण आठ वाजेपर्यंत कुठेतरी ब्रेक घेऊया. मस्त धुक्यातून आपला प्रवास चालू आहे. समोर हायवेवर बघताय पूर्ण धुक्याची चादर आहे कर्नाळा अभयारण्य. समोर लाल परी आहे, कुठे चालली काय माहिती. एस टीने प्रवास करण्याची पण मजा एक वेगळीच असते. तुम्हाला स्वतःला ड्राईव्ह करायचं नसतं. आणि ज्या या नवीन एस टी आहेत, ही आता जी समोर आहे दिसते ती, या एकदम कम्फर्टेबल आहेत बसायला वगैरे, पण सीट्स कम्फर्टेबल आहेत आणि नवीन असल्यामुळे थोड्या स्वच्छ पण असतात, सस्पेन्शन पण चांगले आहेत गाड्यांचे, त्यामुळे मस्तच वाटतं या एस टीने प्रवास करायला. आणि हिवाळ्यात काही ए सी नसेल तरी फरक नाही पडत. मागची जी एस टी आहे ती अलिबाग होती. आणि आपण आता कर्नाळा अभयारण्यातनं चाललेलो आहे. मस्त प्रवास चालू आहे आपला. परत आपल्याला लालपरी आता ओव्हरटेक करते. लालपरी जवळ नाद नाही करायचा.
इथं काय पळवतायत, फुल सुसाट. थंड लागतंय मुलाला पण, मस्त शॉल घेऊन बसलाय, स्कार्फ घेऊन बसलाय, त्याची पण फुल धमाल चालू आहे. आणि आपला मुंबई गोवा नॅशनल हायवे, त्याच्यावरती ड्राईव्ह चाललाय. मस्त गाडी सत्तर ऐंशीच्या स्पीडला आहे ॲव्हरेज. सत्तर ऐंशीच्या स्पीडलाच मला गाडी जास्तीत जास्त चालवायला आवडते, कारण त्याच्याने तुमचा गाडीचा ॲव्हरेज पण चांगला निघतो, तुम्हाला गाडी कंट्रोल करायला पण बरी पडते. प्रॉपर उजेड पडलाय आता, मस्तच वातावरण आहे, कोकणाची फ्रेश एअर. पेण क्रॉस केले आपण, पावणे सात वाजलेत. एका तासात पनवेल, पाऊण तासात पेण. चलो, सात वाजलेले आहेत आणि आपण वडखळ नाका क्रॉस करत आहोत. समोर बोर्ड लावलाय, लेफ्ट साईडने खाली उतरलो की अलिबाग वडखळ नाका. मस्तच व्ह्यू आहे ब्रिजचा. आणि तुम्हाला बघूया दिसतोय का, प्रॉपर सूर्योदय झालेला आहे, सूर्याने आपल्याला दर्शन दिलेलं आहे. मस्तच ऑसम व्ह्यू. वाकड नाक्याला पोहोचलेलो आहोत आपण. तर सकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि आपण पोहोचलेलो आहोत वाकड नाक्यावर. हॉटेल नवरत्न वाकड नाक्याच्या पुढे आलेलो आहोत. तर बघूया, फर्स्ट टाइम मी इथे हॉल्ट घेतोय. नॉर्मली आम्ही कामत हॉटेलला थांबतो, पण बघूया, हे पण हायवे टच आहे हॉटेल नवरत्न. तर वाकड नाका क्रॉस केल्यावर जस्ट लेफ्ट साईडला एक दोन मिनिटावरती लगेच हॉटेल नवरत्न म्हणून आहे. तर आम्ही फर्स्ट टाइम इथे हॉल्ट घेतोय ब्रेकफास्टसाठी. नॉर्मली आम्ही कामतला थांबतो वाकड नाक्याच्या अगोदर. तर बघूया इकडे कसं फूड आहे आणि प्राइस रेंज काय आहे. चला ब्रेकफास्ट करून घेऊया. हे हॉटेलचं मेनू कार्ड आहे. ऑर्डर दिली आहे, एक इडली घेतली, एक प्लेट इडली आणि दोन मिसळपाव. तर बघूया टेस्ट करून की इकडची क्वालिटी कशी आहे. प्राईस तर ओके सेम आहे. मिसळपाव अराउंड सेवन्टी रुपीज आणि इडली अराउंड फिफ्टी की सिक्स्टी रुपीज. तर आता टेस्ट करून बघूया म्हणजे हॉटेल कामतच्या कम्पेअरमध्ये कसं आहे. चला, मिसळपाव आलेला आहे, चिवडा वेगळा दिलाय. आता बघूया त्याच्यामध्ये तर्रीमध्ये उसळ कशी आहे, वाटाण्याची उसळ. ओके, आता टेस्ट करून बघू. मुलासाठी इडली मागवली आहे. मिसळपाव टेस्ट करून बघूया. टेस्ट ओके, एवढी खास नाही. चहा घेतला. पाव, इडली सांबार, पाण्याची बॉटल, दोन चाय, दोन पाव एक्स्ट्रा होते आणि माझ्या मुलासाठी एक आईस्क्रीम घेतलेला छोटा. टोटल झाले तीनशे सात रुपये. तर टेस्ट ओके होती, रेट फेअर आहे. एक पावणे आठ वाजता आम्ही इथे आलेलो हॉटेल नवरत्नावरती. फूड ओके होतं, प्राईस फेअर होती. प्लस पॉईंट हाच आहे की एकदम हायवेच्या साईडला आहे, वाकड नाक्याच्या पुढे डाव्या हाताला टुवर्ड्स आपल्या माणगाव जाताना हॉटेल नवरत्न. तर कामतच्या कम्पेअरमध्ये फूड कामतचं बेस्ट आहे, क्वालिटी कामतची बेस्ट आहे. तर आता चला, सव्वा आठ वाजलेत, आता आपल्याला पटापट रस्ता कव्हर करायचा आहे. अर्धा तास आपला वाढला प्रवासाचा, तर आता रस्ता कव्हर करायचा. तर वातावरण तर एकदम मस्त आहे. वाकड नाक्याच्या पुढे इथे टोल प्लाझाची तयारी झालेली आहे. कधी आता चालू करतील टोल, म्हणजे आता तुम्हाला मुंबई गोवा नॅशनल हायवेवरनं जायचंय तर इथे टोल पे करावा लागणार. पावणे नऊ वाजता आपण इंदापूरला पोहोचलेलो आहोत. आपल्या डाव्या बाजूला इंदापूर डेपो आहे. आपल्याला ब्रेकफास्टमुळे थोडासा लेट झालाय, बट ठीक आहे, आपण टाइम कव्हर केलाय. हे बघा, हा डाव्या साईडला आहे तो एस टी स्टँड. समोरनं एस टी बाहेर पडते इंदापूर डेपोमधून. शिवशाही कुठली आहे काय माहिती, श्रीवर्धन. माणगाव प्रॉपर मार्केटमध्ये आलेलो आहोत आपण. हा डाव्या साईडने जो रोड येतोय तो पाली मार्गे जो रोड येतो ना, खोपोली मार्गे तो आहे. आणि इथून उजव्या हाताला बघा एस टी आतमध्ये चालली आहे डेपोवरती, एस टी स्टँड आहे.
माणगाव एस टी स्टँड आणि आता आपण चाललोय सरळ माणगाव डेपोच्या पुढे. आता आपण राईट घेत आहोत. हा रोड जातो टुवर्ड श्रीवर्धन, दिघी, हरिहरेश्वर, साई मार्गे, जे माझं आजोळ आहे आणि तिकडनं माझं गाव एक दहा मिनिटावर आहे, वावे मांजरज. तर हाच रोड जातो इकडनं. माझं गाव एक हार्डली अर्धा तास किंवा पस्तीस मिनिटावर आहे. इथला लेफ्ट घेतोय. आता याच्या पुढे थोडासा घाट सेक्शन चालू आहे. आता गावातला रस्ता संपलाय. आता राईट साईडला बघताय म्हसळा आणि हाच रोड पुढे आंबेतला पण जातो. तर आता आपण राईट घेणार आहोत या रोडवरनं. गोरेगाव आपल्या डाव्या हाताला आहे, जे आपल्याला लागलं नाही. आता हाच रोड पुढे म्हसळा, श्रीवर्धन वगैरे पण जातो, बट पुढे जाऊन आपल्याला एक लेफ्ट घ्यायचा आहे. सिमेंटच्या रोडपेक्षा डांबरचे रोड खूप मस्त वाटतात. गाडीला ग्रीप पण मिळते आणि अजिबात साऊंड येत नाही किंवा म्हणतात ना व्हायब्रेशन फील होत नाही. एकदम गाडी फ्लोट करते असं वाटतं.
बस रेड बस.
आंबेतचा ब्रिज आलेला आहे. हे बघताय पूर्ण हे आंबेतची खाडी.
बोट.
आंबेत ब्रिज क्रॉस करून टुवर्ड्स मंडणगड चाललोय घाट सेक्शन मधून. हे हॉटेल समोर दिसतंय, हॉटेल मेघनाथ. इथे बराच वेळा आपण स्नॅक्स घेतलेले आहे. बाजूलाच त्यांच्या वॉटरफॉल आहे मस्त, बट आता आपण थांबणार नाही आहोत. वॉटरला आता पण त्या वॉटरफॉलला पाणी होतं, पण आपल्याला आता लवकरात लवकर पोचायचंय कारण दहा वाजायला आले. आपली मंडणगडमध्ये एंट्री झालेली आहे. एक दहा वाजून दहा मिनिटांनी आपण मंडणगडला पोचलेलो आहोत. नऊ वाजून दहा मिनिटांनी पण पोचू शकलो असतो, पण ठीक आहे. समोर डेपो आलेला आहे. हे मंडणगडचा मार्केट.
आता इथून थोडेसे फ्रुट्स वगैरे घ्यायचे आणि मग डायरेक्ट आपल्या गावी तामाणे. आपण आलेलो आहोत आता मंडणगड डेपो जवळ. समोरनं डेपोमधनं आली एस टी. थोडेसे फ्रुट्स घेऊया, इथेच घेऊया ना गाडी. मंडणगड मार्केटमध्ये आलोय, जरा फ्रुट्स घ्यायचे. गाडी पुढे पार्क केली आहे आणि आता फ्रुट्स घेऊ. फ्रुट्स घेतलेत, बनाना आणि बघू ॲपल घेऊ. एक किलो ॲपल घेतले, चाळीसला पाव आहे. हे पूर्ण मंडणगड मार्केट. आपल्या गावाच्या आता आपण पोचत आहोत जवळ. इथून जो राईटला रोड जातोय तो विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या गावी जातो, अंबडवे गाव. आणि आता आपण चाललोय सरळ पोचण्यासाठी लेफ्ट घेणार आहोत तामाणे. पुढे जो रोड गेलाय तो बानकोट, देवारे बानकोटला, चिंचघर वगैरे. आता आपण घेत आहोत लेफ्ट कोनोली फाटा आपल्या गावाला जायला. आता एक पाच दहा मिनिटावर आपलं घर आहे. कोनोली फाटा आलेला आहे, गणेशवाडी. इथे कोनोलीची शाळा आहे, इथे कोनोली बौद्धवाडी. आणि आपण खाली चाललोय आता तामाणेला. चला एक दोन मिनिटात आता घर येईल आपलं. हे कोनोली गावठाण, इथे छोटंसं दुकान आहे, तिथे आम्ही खरेदीला येतो.
इथे नेटवर्क
इथे नेटवर्कसाठी येतात सगळे, बट आता गावामध्ये पण वायफाय लावलेत बऱ्याच जणांनी, त्यामुळे आता तामाणेमध्ये पण व्हिडिओ कॉल लागतो. काय होतंय आकाश?
मस्त बसा. काय होतंय?
आलो हा आपण जवळ. आपण आपल्या गावाच्या एकदम जवळ आलेलो आहे. वॉटरफॉल होता तिकडे, बट आता तो नाहीये. समोर दिसते, समोर मस्त शेत, भात तयार झालाय. बऱ्याच जणांची कापणी पण करून झालेली आहे. आता भात आणतायत अंगणामध्ये झोडपण्यासाठी. काही जणांची कापणी बाकी असेल तर नक्कीच आता व्लॉगमध्ये दिसेल आपल्या येणाऱ्या या एक दोन दिवसात. तर चला आता आपण गावाच्या तर जवळ आलेलो आहोत.
दोन मिनिटातच आपलं आता ताम्हाणे बौद्धवाडीमध्ये आपण एंट्री करू. गावातले सगळे आता शेतामध्ये असतील, काही ना काही ना काहीतरी कामं चालू असतील. आलेलं आहे आपलं ताम्हाणे बौद्धवाडी समोर. चला गाडी पार्क करू आणि घरी जाऊ. पावणे अकरा वाजता आम्ही पोहोचलेलो आहोत. तरी बरं आलोय, टायमात आलोय. कशी गाडी लावू? पोचलेलो आहे, गाडी पार्क केली, आता घरी. हे इथे नवीन घर बनलंय, हे वरचं घर. भात आणून ठेवलेत झोडपायला. चला घरी.
थोडं आणलं काय
हा
भाई अन्न साळवी हाऊस आहे.
जोडून झालंय, अजून बरंच बाकी आहे ना?
अजून आणायचं आहे वरती.
हा ओके. तर फायनली आपण आपल्या गावाला पोचलेलो आहे, मंडणगड ताम्हाणेला. एक अराउंड सव्वा अकरा वाजता पोचलेलो आहे. तर हा पूर्ण व्हिडिओ होता डोंबिवली ते मंडणगड प्रवासाचा. एक साडेचार तासात आम्ही साडेचार पाच तासात इथे पोचलो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Tata, see you, take care, good bye.